हापूसला टक्कर देणाऱ्या आंब्याची करा लागवड, मिळेल भरघोस नफा. भारतात आंब्याला फळांचा राजा असं म्हटलं जातं. भारतीय फळबाजारात आंब्याची मागणी खूप जास्त आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बहुतांश लोकांना आंब्याचा रस खाल्ल्याशिवाय चैन पडत नाही. मार्च, एप्रिल, मे या 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये सर्वाधिक आंब्यांची उलाढाल होत असते. भारतामध्ये विविध प्रजातींच्या आंब्याची झाडं लावली जातात. मात्र ही आमराई लावताना योग्य काळजी घेण्याची गरज आहे. पारंपरिक शेतीला फाटा देत अनेक शेतकरी आता फळशेती करत आहेत. फळांच्या शेतीतून कमी कालावधीमध्ये अधिक उत्पन्न मिळत असतं. वेगवेगळ्या ऋतूनुसार वेगवेगळ्या फळांची मागणी असते. त्यानुसारच अनेक शेतकरी वेगवेगळ्या हंगामात वेगवेगळ्या फळांची लागवड करत असतात. यातच फळांचा राजा मानला जाणारा आंबा सर्वांच्या आवडीचं फळ आहे. बाजारात मागणी असल्यानं आंब्यांची शेती फायदेशीर ठरते. केशर आंब्याची लागवड कशा पद्धतीने करता येईल? महाराष्ट्रामध्ये विविध प्रजातींच्या आंब्याची लागवड केली जाते. यामध्ये सर्वाधिक लागवड ही केशर आंब्याची होत असते. केशर आंब्याची लागवड ही 12 बाय 6 यासह 15 बाय 6 याच अंतरावर करावी किंवा चौरस लागवड करायची असेल तर 12 बाय 12 हे लागवडीचं सर्वोत्तम अंतर राहील. लागवड अंतर ठरवताना त्याची छाटणी व्यवस्थापनावर देखील लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. ज्या अंतरावर तुम्हाला केशर आंब्याची लागवड करायची आहे ही लागवड दक्षिण उत्तर होणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून मशागत करताना सोपं जाईल आणि झाडांना सूर्यप्रकाश चांगला मिळेल. सूर्यप्रकाश गरजेचा असतो. आंब्याच्या झाडांना दोन्ही बाजूंनी सूर्यप्रकाश मिळणं गरजेचं असतं. झाडांना फळधारणा करणं, झाडांची वाढ करून घेणं, झाडांच्या फांद्या बाहेरच्या बाजूला काढणं यासाठी दोन्ही बाजूंचा सूर्यप्रकाश झाडांना आवश्यक आहे. लागवड करताना 1 ते 1.5 फुटाची चर काढणं आवश्यक आहे. या चरामध्ये संपूर्ण सेंद्रिय खत, लिंबोळी, कीटकनाशक एकत्र करून त्या चरामध्ये भरून घ्यायचे आहे. लागवडीसाठी उत्तम जमीन कोणती? आंब्याच्या लागवडीसाठी सर्वात योग्य जमीन ही चिकण मातीची आहे, परंतु त्याची लागवड सर्व प्रकारच्या जमिनीत शक्य आहे. जर थोडी कोरडी किंवा कडक माती असेल तर त्यातही आंब्याची बाग लावली जाऊ शकते. पावसाळ्यात आपल्या शेतात पाणी साचणार नाही याची विशेष काळजी घ्यावी लागते. तसेच पावसाळ्यात पाणी शेताबाहेर काढण्यासाठी ड्रेनेजची उत्तम व्यवस्था असावी. आंबा पिकाला आंशिक पाणी दिलं पाहिजे. शक्य असल्यास बागेत ठिबक सिंचन प्रणाली बसवावी, जेणेकरून झाडांसाठी अधिक प्रभावी पद्धतीने पाणी देता येतं. ठिबक सिंचन झाडाला अधिक फायदा देतं. आंबा लागवडीचा हंगाम नेमका कोणता? जून महिन्यात आंब्याची लागवड करणं चांगलं मानलं जातं. जूनमध्ये 4 ते 6 इंच पाऊस झाल्यानंतर खड्डे तयार करावा. खड्डा तयार केल्यानंतर आंब्याची रोपं लावा.
15 जुलै ते 15 ऑगस्ट दरम्यान आंबा कधीही लावू शकता. आंबा लागवडीचा हंगाम नेमका कोणता? जून महिन्यात आंब्याची लागवड करणं चांगलं मानलं जातं. जूनमध्ये 4 ते 6 इंच पाऊस झाल्यानंतर खड्डे तयार करा. खड्डा तयार केल्यानंतर आंब्याची रोपं लावा. 15 जुलै ते 15 ऑगस्ट दरम्यान आंबा कधीही लावू नये, कारण हा काळ संपूर्ण पावसाळ्याचा असतो. पावसाळ्यात आंब्याची लागवड करू नका. जर पुरेसं पाणी उपलब्ध असेल तर आपण फेब्रुवारी मार्च महिन्यात आंब्याची लागवड करू शकता. या काळात लागवड केली तर उत्पादन चांगलं मिळतं.